नमस्कार, मी सृष्टी साठी आपण पाहत आहात आपला आवाज. आपला आवाज मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पिंपरी चिंचवड superfast बुलेटिन मध्ये घेऊयात शहर आणि परिसरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा.
श्री संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याच्या अध्यक्ष व उपाध्यक्षपदासाठी आज बुधवारी सोळा एप्रिलला कासारसाई येथील कारखाना सभागृहात निवडणूक पार पडणार आहे. निवडणूक निर्णय अधिकारी मुकुंद पवार हे आहेत. कंपनीने दिलेल्या अधिकाराचा गैरवापर करून तीन कोटींचा कंपनीलाच चुना लावल्याची घटना चाकण येथील एका नामांकित कंपनीत घडली आहे. या प्रकरणी प्रकाश बालाजी धोंडगे यांनी Mhalunge M I D C police ठाण्यात फिर्याद दिली. विवेक कुमार अजेंद्रनाथ ठाकूर आणि श्रीशराज नारायण पांडे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पुणे अहिल्यानगर महामार्गावर सर्रास परिवहन व वाहतूक विभागाच्या नाकावर टिच्चून अवजड वाहनांमधून क्षमतेपेक्षा जास्त दगडांची वाहतूक केली जात आहे. नियमांचे उल्लंघन करणाऱ्या अवजड वाहनांवर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. शहरात एकूण एकशे त्रेचाळीस लहान व छोटे नाले असून हे सर्व नाले तुंबले होते. या तुंबलेल्या नाल्यांमुळे पावसाळ्यात नाल्यांच्या परिसरात मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी साचून धोकादायक स्थिती निर्माण होते. मात्र यंदा पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आरोग्य विभागाने मार्च महिन्यापासून नाले सफाईचे काम हाती घेतले. तसेच आतापर्यंत पन्नास टक्के नाल्यांची सफाई पूर्ण केल्याचा दावा केला आहे. यासाठी पिंपरी चिंचवड महापालिकेची तिजोरी साफ होत आहे. चाकण येथील दरोड्याप्रकरणी चाकण पोलिसांनी सात दरोडेखोरांना अटक केली आहे. गंभीर बाब म्हणजे यात अल्पवयीन मुलाचा देखील सहभाग आहे. दरोड्यातील सोन्याचे दागिने विकत घेणाऱ्या सोनाराला आणि आरोपींना आश्रय देणाऱ्या दोघांना देखील पुण्यात अटक करण्यात आली आहे. आरोपींकडून एकूण बारा लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. खाणीतील खोदकामाच्या उपकरणांची शंभर कोटी रुपयांची ऑर्डर देण्याच्या बहाण्याने बिहारमध्ये बोलावून घेऊन कोथरूडमधील एका उद्योजकाची हत्या करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. संबंधित उद्योजक पाटणा विमानतळावर पोहोचल्यानंतर त्यांचे अपहरण करून त्यांचा खून करण्यात आला आहे. त्यांच्या बँक खात्यातील नव्वद हजार रुपये काढून घेतल्याचेही समोर आले आहे. दरम्यान या प्रकरणातील आरोपींना पाटणा विमानतळ पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या ए सी बी पुणे युनिटने पाच एप्रिलला पिंपरी चिंचवड पोलीस दलातील भोसरी पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस रेश्मा बाळू नाईकरे हिला पोलीस ठाण्याच्या आवारातच एक हजार रुपयांची लाच घेताना अटक केली होती. त्यानंतर दहा दिवसातच शहर पोलीस दलात काल मंगळवारी दिनांक पंधरा रोजी त्यांनी दुसरा ट्रॅप केला. पिंपरी पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक तथा फौजदार निलेश रमेश बोकेफोडे याला तीस हजार रुपयांची लाच घेताना मोहननगर पोलीस चौकीतच पकडले. त्यामुळे शहर पोलीस दलात मोठी खळबळ उडाली आहे. लाचखोर बोपेफोडेला पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे हे निलंबित करण्याची शक्यता आहे.